भगवान महादेव बोलत असताना, हे विष्णू, हे ब्रह्म, आज जे मी तुम्हाला सांगतो ना, माझ्या या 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 ज्योतिर्लिंगाचं जे महात्म्य मी तुम्हाला सांगतो ना, हे अलौकिक आहे. आणि येणाऱ्या या युगामध्ये, येणाऱ्या या कलियुगामध्ये या माणसाला काही करायची आवश्यकता पडणार नाही आहे, कुठं जायची आवश्यकता पडणार नाही आहे, धावपळ करण्याची आवश्यकता पडणार नाही आहे. मानसिकता त्या ठिकाणी एक स्थिर करणार हे भगवान ज्योतिर्मय स्वरूप आहे. माणसाच्या मनामध्ये जो बुद्धिभ्रमण झालाय मायबाप, माणसाचं मन स्थिर करण्याकरता, शांत करण्याकरता, जीवनामध्ये समाधान प्राप्त करण्याकरता मायबाप, हे आज हे ज्योतिर्लिंग त्याचं त्या ठिकाणी महात्म्य माझा देवाधिदेव महादेव सांगतोय, महादेव सांगतोय. या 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 युगाला काही करायची गरज नाहीये. आणि आज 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 आपल्या करता रे, आपल्या करता महादेव माझा भोलेनाथ या ज्योतिर्लिंगाची त्या ठिकाणी माहिती सांगतो रे, त्याची दिव्यता सांगतोय. अरे भाग्य येत रे तुमचं. आज ज्योतिर्लिंग भगवान शंकराचं प्रगट होण्या अगोदर आज भगवान शंकर स्वतः इथं येतोय की मी तुमच्या गावामध्ये पदार्पण होणार आहे. माझी कृपा प्राप्त होण्याकरता अगोदर माझं शिवपुराण ऐका, अगोदर मी तुम्हाला त्या ठिकाणी मार्गदर्शन करतोय आणि नंतर मी इथं पदार्पण करतोय माई बाप. हा, अरे काय योग, काय भाग्यवान आहात तुम्ही की देव येण्याच्या अगोदर त्या ठिकाणी भगवान शंकराचं गोड अलौकिक चरित्र तुम्हाला श्रवण करायला मिळत आहे. काय प्रारब्ध, काय भाग्य आहे. आणि हे सगळं मनामध्ये कल्पना निर्माण होण्याकरता आणि त्याची इच्छा आहे, हे त्याची इच्छा आहे का प्रथम तर तो आज आपल्या गावामध्ये येतोय, पण त्या अगोदर तो स्वतः येतोय. आज मी तुमच्या गावामध्ये ज्योतिर्लिंगानं प्रगट होणार आहे. पण हे अटकळीतल्या माझ्या श्रोतेगणांनो, हे माझ्या भक्तांनो, ऐका, मी इथं ज्योतिर्लिंगानं प्रगट होणार आहे, पण माझ्या ज्योतिर्लिंगाचं त्या ठिकाणी पूर्णपणे फळ प्राप्त करून घ्यायचं असेल तर ऐका. आणि आज माझ्या भोलेनाथ तुम्हाला त्या ज्योतिर्लिंगाची माहिती सांगतोय. हर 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 हर. माझं ज्योतिर्लिंग त्या ठिकाणी एवढं अलौकिक असणार, एवढं अलौकिक आहे. ऐका, कारण भगवान शंकराच्या प्रत्यक्ष दर्शन त्या ठिकाणी तुम्हाला प्रत्येक लाभ माझ्या भोलेनाथांचा व्हावा याकरता मी तळमळीने सांगतो रे, तळमळीने सांगतो, ऐका. हा, माझा भोलेनाथ म्हणतो, जिथं माझं ज्योतिर्लिंग असेल ना, मी प्रतिष्ठित अप्रतिष्ठित असताना सुद्धा जिथे ज्योतिर्लिंग सहज ठेवलंय तरी मी तिथे प्रतिष्ठित लक्षात ठेवा. आणि या गावातील विद्वान लोक आहे, प्राणप्रतिष्ठा हा नाव नाही, प्रतिष्ठा नाव दिलंय. कारण भगवान शंकराची प्राणप्रतिष्ठा नाही आहे, प्रतिष्ठा आहे मायबाप. आणि जिथं मी अप्रतिष्ठित आहे तिथं मी प्रतिष्ठित होतोय. हे भगवान विष्णू आणि त्या ठिकाणी ब्रह्मदेव. काय प्रभाव आहे त्या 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 ज्योतिर्लिंगाचा मायबाप, काय प्रभाव आहे. आज तुमच्या तुमच्या मनामध्ये ज्योतिर्लिंगाविषयी फार भ्रम आहे मायबाप. महिला मातोश्री असेल, पुरुष मंडळी असेल, पण आज तुमच्या मनातला जो भ्रम आहे ना ज्योतिर्लिंगाविषयी, आज तो भ्रम माझा देवाधिदेव महादेव काढतोय. अरे भ्रम काढण्याकरता हे शिवमहापुराण आहे. भ्रम काढण्याकरताय, माणसाला एक स्थिर करण्याकरता शिवमहापुराण कथा आहे. भगवान शंकर भगवान विष्णूला म्हणतात, दर्शनं स्पर्शं ध्यानाज्य जंतूनाम जन्ममोचनं. दर्शन स्पर्शं ध्यानाज जंतूनाम जन्ममोचनम. ऐका रे, किती गोड सांगतो रे माझा महादेव, किती गोड वाणी माझ्या महादेवाची, माझ्या भोलेनाथांची. बघा रे आपल्याला आपल्याकरता काय काय सांगतो रे तो. भगवान विष्णू आणि ब्रह्मदेव समोर बसलेत रे. भगवान विष्णू आणि ब्रह्मदेव एवढे आदरानं श्रवण करतात. शिवमहापुराण माझ्या भगवान भोलेनाथांची ही वाणी श्रवण करत असताना माणसाने एक चित्त होऊन श्रवण करा. आज काय आदर आहे रे, भगवान विष्णू आणि ब्रह्मदेवाचे हात जोडलेत आणि आज देवा अधिदेव महादेव. कारण माझ्या भोलेनाथांच्या ठिकाण उत्तरेकडे लक्ष ठेवा. आणि त्यानंतर भोलेनाथ अगदी सुंदर सांगतात रे, काय श्रद्धेने ऐकतात, हात जोडलेले, फार लीनता आहे, फार लहानपण आहे, फार आदर आहे. आज महादेव जगाचा मायबाप असणारा साम सदाशिव हे सुंदर बोलत असताना, हे भाष्य करत असताना, हे मार्गदर्शन करत असताना, आज ज्योतिर्मय लिंगाचं महात्म्य सांगत असताना भगवान विष्णू आणि त्या ठिकाणी ब्रह्मदेव डोळ्यामध्ये अश्रुधारा आहेत. देवाधिदेव महादेव हे सृष्टीला सर्व जगताला त्या ठिकाणी या लिंगाचं, या फार सुंदर महात्म्य सांगतात ज्योतिर्मय लिंगाचं. भगवान शंकर म्हणतात, जे ज्योतिर्मय लिंगानं मी प्रगट झालो ना, हे विष्णू हे ब्रह्म, ते एवढं दिव्य असणार आहे, एवढं अलौकिक असणार आहे, एवढी शक्ती प्रदान करणार असणार आहे की त्या लिंगाचं नुसतं दर्शन आणि नाही दर्शन झालं निद स्पर्शही फार अलौकिक असणार आहे. हा की जन्म मृत्यू पासून ते माणसाला वाचवणारा असणार आहे. अरे ज्याला जाऊन भगवान शंकराचा स्पर्शही झाला त्या ज्योतिर्मय लिंगाला तरी जन्म मृत्यूपासून त्याला वाचताय. पण त्याच्याकडे वेळ नसेल ना, फार काम असेल, व्याप असेल, तर त्या माणसाने भगवान शिवालयाचं नुसतं मंदिरही दिसलं, शिवालयही दिसलं, तर लांबून दर्शनही घेतलं तरी तोच प्रभाव, तीच शक्ती, तेच फळ त्या व्यक्तीला प्रदान होतं मायबाप. हा अरे जिथे भगवान शिवालय मायबाप असं सांगितलं, नुसतं कळसाचंही दर्शन झालं तरी अलौकिकता प्रदान होती मायबाप. आणि ज्यांना समजा सुतक पडलंय ना, काही काही लोक सुतकामध्ये भगवान शंकराच्या मंदिरात जात नाही आणि जाऊ नये, लक्ष ठेवा. तर त्या व्यक्तीने काय करावं? हे शास्त्र सांगते, पुराण सांगते, ज्या माणसाला सुतक आहे, विंटाळ आहे, त्या व्यक्तीने सुद्धा फक्त भगवान शंकराच्या कळसाचं दर्शन घ्यावं, बास ते फळ प्राप्त होतं मायबाप. महादेव म्हणतात, हे सुरश्रेष्ठ गण, मी तुमच्यावर प्रसन्न आहे म्हणून हे ज्योतिर्लिंगाची माहिती, हे श्रेष्ठत्व तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतोय. ऐका माझ्या भक्तांनो, तुम्ही मला पाहता, हे सर्व भय नष्ट करतो मी तुमचं.
मम लिंग सदा पूज्यं ध्येयं चैतादृश्यं मम.
माझ्या लिंग स्वरूपाचं मी तुम्हाला सामर्थ्य सांगतो. भोलेनाथ आज सुरुवात करतात बोलायला, हे विष्णू हे ब्रह्म, माझ्या लिंग स्वरूपाचं त्या ठिकाणी महात्म्य आणि सामर्थ्य असं आहे, माझं लिंग सदा स्वरूप सदा पूज्य राहील, सदा पूज्य राहील. आणि सदा त्या लिंग स्वरूपाचं प्रयत्नपूर्वक माणसानं पूजन करावं, दर्शन करावं, सेवा करावी, अर्चना करावी आणि प्रत्येक व्यक्तीनं करायला पाहिजे. हा अनुभव प्रत्येक व्यक्तीनं त्या ठिकाणी घ्यायला पाहिजे. हे विष्णू, हे ब्रह्मदेव, हे लिंग स्वरूपाचं दर्शन तुम्हाला सांगतोय. याचा स्पर्श अलौकिक आहे, याचं दर्शन अलौकिक आहे. आणि पुढे सांगतात,
पूजितो लिंगरूपेण प्रसन्नो विविधं
श्लोक क्रमांक 14 प्रथम खंड बघा तुम्ही. दास्यामि सर्वलोकेभ्यो मनोभीष्टान केश. जर माझ्या लिंग स्वरूपाचं पूजा जर केली तर मी सर्व प्रकारचे फळ त्या व्यक्तीला प्रदान करतोय. हे कोण म्हणतंय? देवाधिदेव महादेव बोलतोय. लक्षात ठेवा, हे सत्य माझा भगवान शंकर आज भगवान विष्णू आणि ब्रह्मदेवाला सांगतात. ऐका हे विष्णू, हे माझ्या भक्तांनो, हे माझ्या पुत्रांनो, माझ्या लिंगाचं जो त्या ठिकाणी फार पवित्र अंतःकरणाने, पवित्र भावनेने, तळमळीने, फार मोठ्या निष्ठेनं, भावनेनं जो पूजन करतोय ना, अरे त्याला त्याच्या मनातल्या सर्व इच्छा मी पूर्ण करतोय, हे मी सत्य बोलतोय. आणि भगवान शंकर स्वतः बोलतात रे, सांगतात. भगवान शंकर सांगतात. ही भगवान शंकराची वाणी आहे, प्रत्यक्ष माझा महादेव सांगतोय. हा, सर्व प्रकारची फळं देतोय मी. हा, पुढे फार सुंदर सांगतात. आणि त्यासोबत मनाच्या ज्या अभिलाषा आहेत, हा, मी त्या सुद्धा पूर्ण करतो त्या व्यक्तीच्या. पण पूजा करत असताना त्या व्यक्तीच्या भावना पवित्र असल्या पाहिजे. पूजा करत असताना त्या व्यक्तीचं मन पवित्र, विचार पवित्र. पूजा करत असताना त्या व्यक्तीची माझ्याविषयी तळमळ असली पाहिजे. पूजा करत असताना त्या व्यक्तीला माझ्याविषयी करुणता निर्माण झाली पाहिजे. पूजा करत असताना ती जर व्यक्ती शरीरानं पूजा करत असेल आणि मनानं घरी असेल तर ती पूजा माझी सफल होत नाही मायबाप. हा, पूजा ही फार पवित्र अंतःकरणानं करायची असते. हा, ही शरीरानं पूजा करणं म्हणजे ही लौकिक पूजा झाली, लौकिक लोकांना दाखवण्याची पूजा झाली. भगवान शंकराला मानसिक पूजा, भगवान शंकरला पवित्र अंतःकरणानं केलेली पूजा फार आवडते रे. आणि देव त्यानंच प्रसन्न होतोय. देवाला तुम्ही हे शरीरानं केलेली पूजा, किती खर्च केलेला, देवाला तो नाही आवडत. देवाची पूजा करत असताना, आराधना करत असताना, भजन करत असताना भाव अत्यंत महत्वाचा, पवित्र विचार अत्यंत महत्वाचे आहेत मायबाप, अत्यंत महत्वाचे. मी तर सांगतो ना, अरे तुम्ही दररोज मंदिरात गेल्यापेक्षा हा महिन्यातून एकदाच जा रे. काय सांगतोय मी, ऐकताय ना सगळे? ऐकताय ना? महिन्यातून किती जा? एकदा जा. अरे दररोज गेल्यापेक्षा घाई घाई जायचं, मला गडबड आहे म्हणून त्या ठिकाणी आपलं कसाही भस्म लावा, कसाही त्रिपुंड लावायचा, पाणी देवाच्या डोक्यात टाकायचे, निघले. नाही ना, आज जरा मला गडबड आहे म्हणून गडबडीने पूजा केली. कोणी सांगितलं तुला? काय गरज आहे का? देवाने बोलून घेतलं का तुला? माझी अशी गडबडीने पूजा करा बाबा, घरी बस ना.
नाही ना. मी सांगतो मायबाप, महिन्यातून एकदा जा रे, एकदा जा, पण असं जाना की जाताना त्या ठिकाणी तुम्ही वेगळे असाल पण येताना वेगळे असाल मायबाप. भगवान शंकराची पूजा ही माणसाची मानसिकता, सकारात्मक विचार आणि जे निगेटिव्ह जे माणसाचे विचार ते बदलण्याकरता भगवान शंकराची पूजा आहे. भगवान शंकराची पूजा माणसाचा आत्मविश्वास ही प्रदान करते, वाढवते, याकरता पूजा आहे. आणि पूजा करून सुद्धा तुमचे विचार आणि तुमच्या भावना जर बदलत नसेल, तुमचा आत्मविश्वास जर वाढत नसेल, बदलत नसेल, तुमच्या मनामध्ये सकारात्मक विचार जर निर्माण होत नसेल तर केलेली पूजा ही मान्य होत नाही, फायदा नाही. एकदाच पूजा अशी करावी मायबाप, एकदाच करावी. अरे भगवान शंकर प्रसन्न झाले पाहिजे. हा, भगवान शंकर प्रसन्न बाबा, अशी पूजा करावी की त्या पूजेनं निदान देवाचं जाऊ द्या, निदान आपल्याला समाधान प्राप्त झालं पाहिजे. हा, पूजा ही समाधान प्राप्त करून देणारी. आणि पूजा करून सुद्धा जर आपल्याला मनालाही समाधान नाही आहे तर तशी पूजा करून फायदा नाही आहे. आणि माणसाला स्वतःला कधी समाधान प्राप्त होतं माहिती आहे का? ज्यावेळेस ईश्वराला समाधान झालं ते समाधान आपल्याला आपोआप प्राप्त होतं मायबाप. हा, आपल्याला समाधान प्राप्त होणं पूजामध्ये आपल्याला आनंद प्रदान होतो. वा वा, आज माझ्या भगवंताची, माझ्या भोलेनाथांची फार सुंदर अभिषेक झाला, खूप मस्त झाला, मनाला समाधान प्राप्त झालं. ही भावना ज्यावेळेस आपल्यामध्ये निर्माण होती ना, ती भावना आपली नसते, ती भावना महादेवाची असते, लक्षात ठेवा. पण आजकाल लोक मंदिरात जातात ना, हे सगळं प्रतिष्ठे करता, काय महादेवाचा मोठा अभिषेक केला बाबा या माणसाने, अभिषेक करता या माणसाने काय खर्च केलं बाबा, अहो 3 किलो नुसतं दहीच आणलं, अहो 3 किलो तुपच आणलं, काय मोठी पूजा केली. अरे तुम्ही 4 किलो आणा, लाख रुपये खर्च करा, पण जर तुमचं अंतःकरण शुद्ध नसेल, जर भगवंताविषयी तुमचा भाव जर शुद्ध नसेल, तळमळ नसेल, विश्वास नसेल, असा लाखो करोडो रुपये खर्च केले तरी भगवान शंकर प्राप्त होणार नाही, नाही, नाही मायबाप. हा, नाही होणार तो प्राप्त. त्याला करोडो रुपये खर्च करायची गरज नाहीये. तुमचा भाव शुद्ध असेल तर तात्काळ तो प्रसन्न होतो मायबाप. हर हर
मनी नाही भावन देवा मला पा.
हर हर. जरा जोरात म्हणा ना, हर हर. थोडं जोरात म्हणा जरा, हर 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 हर. चर्चा करा त्यांची.
भगवान शंकर भाव सांगतात, लक्षात ठेवा. काय सुंदर विवेचना करतो रे महादेव. आणि आज मी जी कथा सांगतो ना माझ्या भोलेनाथांच्या मनातले असणारे भाव सांगतो, लक्षात ठेवा. भाव सांगतोय. देवाला काय लागतंय, देव कशानं प्रसन्न होतोय. आपलं चाललंच आहे पूजा, ना कशाची प्राप्ती ना काही नाही, उगाच चालूच आहे फेऱ्या मंदिरामध्ये. विचार करावा रे त्याला काय लागतंय, विचार करावा तो कशानं प्रसन्न होतोय, किती खर्च येतोय त्याला. आपण याचा विचारच करत नाही. कोणी कोणत्या बाबांना जे सांगितलं तेच करतात, काय लागत नाही त्याला. हा, अरे जरा चमत्काराकडे लक्ष देऊ नका माता माऊली. काय या जगात चमत्कार फिमत्कार काय नाही, जरा लक्षात ठेवा. हा, एखादा रोग झाला की आमच्या लोकांकडे कधी यायचं नसतं, दवाखान्यात पळायचं असतं, लक्षात ठेवा. जादून टोण्यानं रोग दुरुस्त होत नसतात. हा, हे डोक्यातला भ्रम काढून टाका जरा. हा, देवाला काय लागतं ना याचा विचार करावा.